नमस्कार, मी राकेश फुलपगारे, कावेरी सीड्सचा प्रतिनिधी म्हणून मी अ, पश्चिम महाराष्ट्राचं काम बघत असतो. तर आज आपण वाघोली या गावात, अ, माळशिरस तालुका, जिल्हा सोलापूर इथं कावेरी सीड्सचा जो Supergandha झेंडूचा प्लॉट आहे त्या प्लॉटवर आहे. हा प्लॉट जो आहे, हा केळीमध्ये आंतरपीक केलेला प्लॉट आहे. आज सहावा तोडा ह्या प्लॉट प्लॉटचा चालू आहे. तर आपण या ठिकाणी बघू शकतो का फुलाची जी क्वालिटी ती आपण या ठिकाणी बघू शकतो. अ, केशरी असा, डार्क केशरी असा त्याचा रंग आहे. झाडाची उंची साधारणतः अडीच ते तीन फूट झाडाची उंची आहे. आपण झाडाची लाग बघू शकतो या ठिकाणी. तसंच ह्या आंतरपीकमध्ये अ, फार काही त्यांनी स्प्रे वगैरे घेतलेले नाही, पण आपण बघू शकतो कुठल्याही प्रकारची रोगराई जी आहे ती झाडावर नाही आहे. खालून याच्या ब्रांचेस ज्या आहेत त्या चांगल्या असल्यामुळं अ, याचं उत्पन्न चांगलं भेटतं आणि घट्टपणा चांगला असल्यामुळं लांबच्या वाहतुकीसाठी पण हा अतिशय योग्य असं वाहन आहे. अ, शेतकऱ्याला पण या अ, जे Supergandha आहे आपलं कावेरी सीडचं, त्याच्यासाठी इतर वाहनाच्या तुलनेत अकलूज मार्केटला जे आहे तर त्यांना एक दहा रुपये हा रेट त्यांना जास्त भेटलेला आहे. तर तुम्ही बघू शकता याचा आपण दाबल्यानंतर लगेच ते आपापल्या जागेवर येतं. इथं पण बघू शकता त्याचा कॉम्पॅक्टनेस. तरी जे शेतकरी झेंडू करी इच्छिता केशरी किंवा भगव्या याच्यात, तर मी सर्व शेतकऱ्यांना विनंती करेल का त्यांनी कावेरी सीडचं Supergandha हे वाहन निवडावं व एकदा जरूर अनुभव घ्यावा. धन्यवाद.